कोंढवा बलात्कार प्रकरणाने मागील आठवडाभर पुण्यातील महिलांच्या सुरक्षेवर, कायदा सुव्यवस्थेवर, पोलिसांच्या कार्यपद्धतीवर व अर्थातच सरकारवर सुद्धा प्रचंड ताशेरे ओढण्यात आले. मात्र या प्रकरणात आता एक अत्यंत धक्कादायक असं वळण समोर आलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमात बोलत असताना या प्रकरणाची माहिती दिलेली आहे.
कोंढव्याला जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर जे कोणी सरकार असतं, जे कोणी राज्यकर्ते असतात, पोलीस यंत्रणा असती, एवढं एका टीका सुरू होते. बघा, कायदा सुव्यवस्थेचे खेळखंडोबा झालाय, धिंडवडे उडालेत, अमकं झालं तमकं झालं. थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न, पेशन्स आपण कुणीच ठेवत नाही. काल रात्री उशिरा रिपोर्ट असा आलेला आहे, तो मुलगा आणि ते मित्रमैत्रिणी होते, तो मुलगा आणि मुलगी नेहमी भेटत होते, हिनंच त्याला घरी बोलवलेलं होतं, स्प्रे वगैरे काही मारलेला नव्हता. त्यांच्या दोघांच्याही जे मोबाईल होते त्याच्यामध्ये दोघांचे एकमेकांचं संभाषण नेहमी चालायचं, नेहमी ते फोटो काढायचे. म्हणजे किती लगेचच सगळ्यांनी त्याच्याबद्दल एक आहे, महिलांच्या बाबतीमध्ये कायदा सुव्यवस्था चांगली असली पाहिजे, वेळोवेळी त्याबद्दलचे कायदे करण्याचा प्रयत्न आपण करतो, त्याच्यातनं कडक भूमिका घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारचे प्रसंग घडल्यानंतर पुढचे ज्या गोष्टीचा निकाल लागेपर्यंत केस चालते, परंतु तोपर्यंत त्याला मकोकासारखा कलम लावलं पाहिजे, अशाही प्रकारची चर्चा परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही त्या बाबतीमध्ये केली. ते तपासून विधी व न्याय खात्याला पाहायला सांगितलेलं आहे. पण ह्या गोष्टी पुढे आल्यानंतर मग कळतं की वस्तुस्थिती काय. प्रत्येक ठिकाणी अशा गोष्टी नसतात. काही काही गोष्टीमध्ये नराधम लोक अतिशय खालच्या पातळीवर जाऊन कुठंतरी काहीतरी चुका करतात आणि त्याच्यातनं समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना निर्माण होते. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मी CPला सांगितलेलं आहे, आज प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि वस्तुस्थिती अतिशय स्पष्टपणे लोकांच्या समोर आपण सांगा. हे असं करण्यामागचं कारण काय, तक्रार करण्यामागचं कारण काय, ते आता पुढे येईल, त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ज्या वस्तुस्थितीबाबत भाष्य केलं त्याची पार्श्वभूमी म्हणजेच नेमकं हे कोंढवा बलात्कार प्रकरण काय होतं हेही आपण अगदी थोडक्यात पाहूया. कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीत बुधवारी 2 जुलै 2025 ला एका संगणक अभियंता असलेल्या तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना घडल्याची तक्रार पोलिसांकडे आली होती. पीडितेच्या तक्रारीनुसार बुधवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास ती घरात एकटी असताना हा गुन्हा घडला होता.
स्वतःला डिलिव्हरी एजंट सांगणाऱ्या एका व्यक्तीने त्यांच्या इमारतीमध्ये प्रवेश घेतला होता. बळजबरीने त्याने हा प्रवेश घेतला होता असं सुद्धा या पीडितेने तक्रारीमध्ये म्हटलं होतं. आणि त्यानंतर ती बेशुद्ध असताना तिच्याबरोबर सेल्फी घेऊन त्याने त्यावर धमकी देणारा मेसेज म्हणजेच मैं वापस आऊंगा असं लिहून तिला पाठवलं होतं. डिलिव्हरी एजंटने बँकेसंबंधी काही कुरिअर असल्याचं सांगून पावतीवर स्वाक्षरी हवी आहे पण मी पेन विसरलोय असं सांगत या तरुणीला घरात पेन आणण्यासाठी पाठवलं आणि त्यानंतर संशयितानं फ्लॅटमध्ये प्रवेश करून आतून दरवाजा बंद केला व संशयितानं पीडितेवर बलात्कार केला अशी तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. अर्थातच या तक्रारीचं गांभीर्य पाहता राहत्या घरात तरुणी सुरक्षित नाही हा मुद्दा लक्षात घेता पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. तब्बल 500 पोलीस व अनेक पथकं या प्रकरणाच्या तपासासाठी रुजू झाली. मात्र त्यानंतर या तरुणीची चौकशी किंबहुना समुपदेशन व वैद्यकीय तपासणी सुरू असताना तिच्या एका चुकीमुळे ह्या प्रकरणामध्ये पोलिसांच्या मनात सुद्धा संभ्रम निर्माण झाला. माध्यमांच्या माहितीनुसार या सोसायटीमध्ये जेव्हा हा तरुण ज्याने डिलिव्हरी एजंट भासवून तरुणीवर बलात्कार केल्याचा तिने आरोप केला होता त्याची CCTV मधील फुटेजेस, काही फोटोज तिला दाखवण्यात आले. त्यावेळेस ती काही मिनिटांसाठी स्तब्ध झाली होती आणि यामुळे पोलिसांचा संशय बळावला. त्यामुळे याही बाजूने या प्रकरणाचा तपास झाला आणि त्यात जे सत्य समोर आलं ते सुद्धा हादरवून सोडणार होतं. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार पुणे पोलीस आयुक्तांनी म्हणजेच अमितेश कुमार यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सदनिकेत गेलेल्या व्यक्तीची ओळख पटवली. चौकशीत असं आढळून आलं की तक्रारदार तरुणीच्या घरात जो पुरुष डिलिव्हरी एजंट म्हणून आला होता तो मुळातच डिलिव्हरी एजंट नव्हता. या तरुणाची आणि संबंधित पीडित तरुणीची मागील एका वर्षभरापासून ओळख होती. तक्रारदार तरुणीच्या घरात त्याने बळजबरीने प्रवेश केला नव्हता, तर संमतीने तिच्या सांगण्यावरूनच तो त्या घरात गेला होता. त्याने जो स्प्रे मारल्याचा तक्रारीमध्ये दावा करण्यात आला होता त्या संदर्भात सुद्धा कुठलाही पुरावा आढळला नाही. इतकंच नाही तर ज्या सेल्फीबाबत तरुणीने आपल्या तक्रारीमध्ये माहिती दिली होती ती सेल्फी सुद्धा संमतीने काढण्यात आली होती. काहीशा कारणावरून या तरुणी आणि तरुणामध्ये बाचाबाची झाल्यावर या तरुणीने सदर सेल्फी ही एडिट करून त्याखाली मैं वापस आऊंगा असा टेक्स्ट टाकला आणि त्यानंतर पुरावा म्हणून हा पोलिसांना दाखवण्यात आला. सदर व्यक्ती जेव्हा घरातून निघून गेली त्यानंतर तक्रारदार महिलेने हा फोटो, हा सेल्फी एडिट केला होता असं सुद्धा पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलेलं आहे. दरम्यान अजित पवारांनी भर सभेत या घटनेबाबत भाष्य केल्यानंतर पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांनी सुद्धा या महिलेने चुकीची तक्रार दिली होती असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी याबाबत भाष्य करताना असंही म्हटलं की 2 दिवसांपूर्वी पुणे शहर पोलिसांकडे जी तक्रार आली होती त्यामधून पुण्यामध्ये महिला सुरक्षित नाहीयेत, महिलांच्या सुरक्षेची जी व्यवस्था आहे ती पुण्यामध्ये डळमळीत झाली आहे, कोलमडून पडली आहे, असं चुकीचं नरेटिव्ह सेट करण्यासाठी देण्यात आलेली होती. यामुळे पुणे हे महिलांसाठी असुरक्षित आहे असा खोटा प्रचार सुद्धा करण्यात आला होता. मात्र पुणे पोलिसांनी सर्व शक्तीनिशी या प्रकरणाचा तब्बल 24 तासामध्ये छडा लावला. त्यामुळे येत्या काळातही कोणीही पुणे शहराला, पुणे पोलिसांना अशा पद्धतीने खोट्या नरेटिव्हच्या माध्यमातून बदनाम करण्याचा प्रयत्नही करू नये अशी ताकीद सुद्धा आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेली आहे. दरम्यान कोंढव्यातील या कथित बलात्कार प्रकरणात ह्या मोठा ट्विस्ट आल्यानंतर पोलिसांनी फिर्याद दिलेल्या संगणक अभियंता तरुणीच्या मित्राला, म्हणजे ज्याच्या विरुद्ध या तरुणीने तक्रार दिली आहे त्या मित्राला अटक न करता नोटीस बजावलेली आहे. या तरुणीच्या मित्राला अटक होणार नाहीये, मात्र त्याला पोलिसांना तपासात सहकार्य करावं लागणार आहे. तसंच तपासाच्यासाठी जेव्हा बोलवलं जाईल तेव्हा पोलीस ठाण्यात उपस्थित राहण्याबाबत ही नोटीस बजावण्यात आली आहे. याबद्दलची माहिती परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली होती. महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध घटनांविषयीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.